कशा आहात तुम्ही? होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज 2 तारीख आहे, 2 ऑगस्ट. आणि बघू शकताय घरी आपल्या इथं आता स्वयंपाक चालू आहे.
झाला स्वयंपाक.
झालं ना? कुठली भाजी आहे?
मेथी.
ही मेथीची भाजी आहे. आणि इकडं काय म्हणतात, पालक पनीर पुलाव काहीतरी आहे. इकडं चपात्या बिपात्या झालेल्या आहेत मस्तपैकी. आणि मनालीचं काय आहे म्हणे?
सकाळचा नाश्ता.
सकाळचा म्हणजे.
मी आता वेट लॉस चॅलेंज केलं ना, मग काहीतरी करावंच लागेल.
हां हां, ठीक आहे.
तुम्ही कधी करणार आहात जाडे?
मी उद्या.
माझं एक वजन कमी झालं, 1 किलो.
आणि हे बघा, ही मामाने केळी दिली तर मस्तपैकी. आणि आता मस्तपैकी आता नाश्ता करून घेऊ आपण. भूक लागले मला सकाळचे.
अजून काय टाकायचं असतं हो काकडी?
आता किती वाजलेत माहिती आहे का तुम्हाला? सकाळचे बघा 8:30 वाजले असतील.
8:30.
8:30च्या पुढे गेला असेल टायमिंग. हो, गेला टायमिंग. तर पटापट आता आपण जेवण करून घेऊ. चलो.
विसरले विसरले, काहीतरी विसरले.
Okay okay, bye.
तर आता आम्ही निघालेलो आहे आणि हे मला सोडायला येत आहेत.
तर इथं म्हणायला मगच कामावरून सोडून वगैरे आलो आणि मस्तपैकी आता इथं बसलो. इकडे ना गिरणी आहे दळण करायचे. तर इथं गहू टाकले होते दळण करण्यासाठी मामाने काल आमच्या इथे गहू. तर बघा इथं गहू आहेत बघा आपले. तर ते गहू अजून काय दळले नाही त्या बाईनं, रात्रीच टाकल ते. तर आता दळण करतील ते. बघा इकडे मोरे येऊ लागलीत, मोरे साहेब आहे ती. ही बी दळण घ्यायला चालली असतील ना इथं. जय भीम सर. काय दळण नाही लावलं का? दळण नाही लावलं?
आमचं बी टाकले पहिल्यांदा, आता बघू कसं देते. चांगलं दिलं तर टाकू आता प्रत्येक वेळेस. घ्या घ्या. तर चला, दळण आता ते दळण करला इथं, आता करायला तर भेटू आपण नंतर.
आपलं दळण दळून झालेलं आहे आणि त्यांचे पैसे बघा 43 रुपये काहीतरी का 42 रुपये काहीतरी झालं होतं. 6 रुपये किलो गहू आहे.
तर हे घेतलं बघा गव्हाचं दळण करून, 5 किलो होतं काय की, 6 5 30, नाही नाही जास्त होतं, 10 किलोच्या जवळ आहे. 6 60 म्हणजे 8 किलो होतं, 8 6 8 42, 42 रुपये दिले त्यांना. चला आता घरी जाऊ आपण. घरी नाही पहिलं आपल्याला हे करायचं आहे, काय म्हणते तर एक मिनिट, पहिलं कटिंग करायला जायचे आहे, कारण कटिंग करण्यासाठी वेळ भेटणार गेला मला. तर कटिंग करून घरी जाऊ आपण. चला.
तर लय दिवसानं कठीण दाढी करायची होती मला आणि दाढी तर लय वाढली होती. मी इतकं दाढी वेळ म्हणजे जाऊ द्या जाऊ द्या, मला पण नाही माहिती ती ॲड्रेस तिकडला. पण कसं माहिती आहे का, ही बापूच्या घराकडे जायच्या रस्त्याला तिकडल्या साईडला आहे दुकान, मग एवढं माहिती आहे मला. पण मस्त आहे दुकान, म्हणजे कटिंग बिटिंग एकदम नंबर एक केली त्यांनी. पण ही पट्ट्या गळ्याला जी पांढरं पट्टी लावते ती कशासाठी लावते ती तेवढं माहिती नाही बघा आपल्याला, नेमकं काय आहे ती, कशासाठी लावते ती. तर चला कटिंग करून घेऊ आपण फटाफट. तर कटिंग बिटिंग झाली आणि मी निघालो बघा घराकडे जाण्यासाठी. ही आपल्या घराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. तर म्हणलं हेल्मेट मी पुढे गाडीला अडकवतो हँडलला, तर म्हणलं हेल्मेटमध्येच मी कॅमेरा चालू करून ठेवलो, तर बघूत म्हणलं कसं शूट होते काय नाही. तर मी पूर्ण व्हिडिओ जे असतात फ्रंट व्हिडिओ, फ्रंट आपलं फ्रंट कॅमेऱ्याने शूट नाही करत, म्हणजे ही ब्लॉग वगैरे काही म्हणजे फ्रंट कॅमेऱ्यानं शूट नाही करत, पूर्ण महागल्याच कॅमेऱ्याने बॅक कॅमेऱ्याने शूट करताव. तर ते आपल्याला पण नसते माहिती की कशा पद्धतीने शूट होऊ लागला व्हिडिओ कसा नाही. तर जसा झाला तसा मी तुम्हाला दाखवतोय. तर ही मग आपण दळण आणलेलं हे काही पोतं, तर 8 किलो ह्याच्यामध्ये गहू होते, 8 किलोचं आहे ती. तर मस्तपैकी आता घरी.
तर मित्रांनो आता 1:30 वाजलेले आहेत आणि आंघोळ बिंघोळ माझे सर्व झालेले आहे. जेवण नाही केलं, जेवण करायचं नाही. सकाळी मी म्हणजे एकदम पोट भरून जेवण केलं तो, पण आता थोडंसं एक मग 2-3 तिथं केळ्या खाल्ल्या हो का, 3 केळी खाल्ली. आणि ही आपण ही आणलं होतं सोनपापडी आणलं होतं परवा दिवशी. तर बघू आता ह्याची टेस्ट करून कशी आहे कसं नाही. ह्यातली मनालीनं पण खाल्ली थोडी, मी नाही खाल्लो. थांबा एक मिनिट. सगळं
सोनपापडी भारी आहे एकदम. आता इथं ना दिवाळीमध्ये आम्हाला तर बोनस नाही देत. दिवाळीमध्ये असं सोनपापडीचे डब्बे आणि मिठाईचे डब्बे, काजू कतरी, पूर्ण ते फ्रीज आहे का, गेल्या वर्षी तर नवीनच फ्रीज घेतला होता दिवाळीमध्ये, फ्रीजच गच भरला होता पूर्ण त्या मिठाईनं. लय भरपूर साहेब लोक देतात. तर चला, बस झालं, लय बी नको खायचं, एवढं पार केलं मी. चला, आता 1:30 वाजलेत आणि मी निघतो कामाला जायला. 10-15 मिनटं अगोदरच जाऊन बसतो मी तिथं. कधी कधी 5-10 मिनिट लेट पण होते. तर चलो. तर मित्रांनो, मी कामावरती आलेलो आहे आणि आता 3:30 काहीतरी वाजलेत. मगाच आलो मी दुपारी 2 वाजता, 2च्या अगोदर आलतो मी. मला वाटतं 1:30 वाजता काहीतरी इथं आलतो मी. तर आता बघा, आता 3:30 वाजलेले आहेत. आणि इतक्या वेळ तुम्ही ब्लॉग बघितलात त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. की मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी उद्याच्याला मुंबईला जाणार आहे आणि कशासाठी जाणार आहे, काय जाणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना, ते म्हणजे कॅन्सल झाले जाणं तिकडं. लवकरच तिकडं जाऊ आपण, महत्त्वाचं काम आहे. तर बघू, जर सांगणं झालं तर तुम्हाला मी सांगन. तर चला, उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण भेटू आणि नवीन अजून काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करू. उद्या संडे आहे. आता उद्याच्याला मी मनालीला ब्लॉग बनवायला लावतो. बघू आता तिने काय बनवते, कसं बनवते ब्लॉग. मी तर करेनच कंटिन्यू. चला, उद्या भेटू आपण.